एक मदत ही एक चांगली सुरुवात केलेली आहे, कारण की शासनाने तर काय पंचनामे वगैरे करून फक्त शेतकऱ्यांचे 80 ते 85% पाणी दुष्काळ हे केला, जाहीर केलेला आहे. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, इथून पुढं म्हणजे किती लोकांची परिस्थिती असते, यांची पंचनामे, KYC कुठं हे डायरेक्ट यांना मदत करायची असेल तर डायरेक्ट मदत करावी शासनाने, नाही तर हे असलं काय करण्यामध्ये अर्थच नाही ना, कारण की राहिलंच नाही खरडान बरडान हे.
म्हणजे
मदत करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
हे आश्वासन आणि पंचनामे हे यांचं कायमस्वरूपी हे चालत राहणार आहे. हे बहाणे आता नको आहेत, हे बहाणे आता नको आहेत. सध्या परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे, प्रत्येकाच्या घरात शेतात पाणी गेलेलं आहे, पूर्णतः वाहून गेलेलं आहे. हा, ही परिस्थिती शासनाने जाणून घ्यायला पाहिजे, याच्यावर कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे.
सध्याच्या
आज गेवराईच्या डॉक्टर असोसिएट सर्व डॉक्टरांनी 100 शेतकऱ्यांना प्रत्येकी 5,000 रुपयाची मदत केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि तसंच सरकारने या पूरग्रस्तांना, शेतकऱ्यांना जे काही नुकसान झाले यासाठी सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे. कुठलाही निकष न लावता, कुठलाही पंचनामा न करता प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत दिलेली पाहिजे, ही सरकारकडून माझी अपेक्षा आहे.
आज डॉक्टर असोसिएशन गेवराई तर्फे आम्ही 100 कुटुंब निवडून जे गरजू कुटुंब आहेत त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये याप्रमाणे मदत कॅश स्वरूपात आणि फराळाच्या स्वरूपात, जेणेकरून त्यांची दिवाळी गोड होईल अशा हिशोबाने आम्ही मदत केलेली आहे. तरी पण सर्व शेतकऱ्यांना ती मदत पोचावी यासाठी मी राज्य सरकारकडे अशी विनंती करतो की कोणतीही पंचनामाच्या कायद्याच्या कचाट्यात न अडकता तात्काळ सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयाप्रमाणे मदत करावी व त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.